हा.
रामकृष्ण हरी. आता आम्ही आमच्या सिद्धांत बाळाच्या का
हा हा
आमचा हा नवरदेव आहे सिद्धांत.
हा. मला तुम्ही डीमार्ट डीमार्ट हा.
आजचा कार्यक्रम नाव काय आपला? अंगुठी काय?
गोड धाना, टिळक टिळक.
हा, तिलक तिलक. त्याला गु- गुजराती काय बोलतात?
गोलधाना.
गोल दाना.
हा, गोलधाना, गोलधाना.
गोल धाना मतलब तिलक है.
तिलक.
तो आज तिलक लगाने का हमारा प्रोग्राम है. ये नवरदेव हमारा मेरा बच्चा. आमचा- अरे वा, माऊली रामकृष्ण हरी. चला, रामकृष्ण हरी बोला, रामकृष्ण हरी बोला. माझ्या बाळा रामकृष्ण हरी बोला. शुभंगा माऊली रामकृष्ण हरी बोला. रामकृष्ण हरी. हो, तुम्ही सर्वांनी बोला रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
स्कॉर्पिओ कुठे आहे?
विशेष काहीच दिसत नाही.
हे बसा बसा फटाफट. चला आता बसा. हो, हे पर्स मध्ये ठेवा, मी तुम्हाला दिली.
हो.
बरेच आणि सगळ्यात पहिलं बसायचं आणि पहिलं पोचायचं. टाइमपास करत बसायचं नाही सगळ्यात आधी. आजी भेट. चल चल तिकडे.
आमचे वरबाप आहेत डॉक्टर शांताराम कारंडे.